वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतस्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर्वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. <clears throat> देवाय तस्मै नमः. जय श्रीकृष्ण. हरिपाठ संपलेला आहे. ताई म्हणल्या तसं आपण पसायदान आपण पूर्ण नंतर घेऊया शांतपणानं. आता आपण काल जी प्रलंबासुराची कथा पाहत होतो आणि त्याच्या अगोदर सगळे त्या बाळगोपाळांचे खेळ पाहिलेले होते. म्हणजे सगळे कसे आनंदात छान राहण्याचं एक नैसर्गिक ज्याला म्हणतात जीवन जगणं, असं ते त्यांचं छान चाललेलं होतं आणि खेळसुद्धा त्यांचे निसर्गातलेच चाललेले होते. <clears throat> लहान मुलं आत्तासुद्धा जी काही खेळ खेळत असतात तसे ते वृंदावनातले नदी, पर्वत, दर्या, इकडे सगळीकडे सरोवर सगळ्यातले खेळ खेळत होते. <clears throat> आता एके दिवशी काय झालं, तो प्रलंबासूर कसा आला बघा, त्याचं वर्णन आता छान केलेलं आहे की एके दिवशी बलराम आणि कृष्ण हे या बाळगोपाळांसह वनामध्ये गुरं चारत होते आणि तेव्हा श्रीकृष्ण आणि बलराम यांना पळवून नेण्यासाठी गवळ्याच्या वेशामध्येच एक प्रलंब नावाचा असुर, हे सगळे कंसानीच पाठवलेले होते, तो आलेला आहे. आता भगवंताला सगळं माहिती आहे, सर्वज्ञ आहेत, त्यामुळं त्यांनी त्याला ओळखलंय बरं का की हा असुर आपल्यामध्ये घुसलेला आहे, शिरलेला आहे. पण तरीसुद्धा त्यांनी त्याची मैत्री मान्य केली, कारण त्यांना त्याला मारायचं होतं. आणि मग त्यांचे जे खेळ चालले होते त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या गोपाळांना बोलवलं आणि म्हणे आज आपण दोन गट करून छानपैकी खेळ खेळूया. मग त्या गोपाळांना काय जे म्हणाल ते होच, मान्यच होतं. मग त्या गोपाळांनी काय केलं, एका गटात श्रीकृष्णाला नायक बनवलं, एका गटात बलरामांना नायक बनवलं. मग ते झाल्यानंतर <clears throat> खूप वेळ ते खेळ खेळलेले आहेत. आता खेळ कसा, तर वाहून न्यायचं, एकमेकांनी एकमेकांना वाहून नेण्याचे असे प्रकारचे खूप खेळ खेळले. मग वाहणारे आणि वाहिले जाणारे असे दोन्ही गट श्रीकृष्णाच्या नेतृत्वाखाली गोधनाला चारत चारत एका भांडीरक नावाच्या वना वडाच्या झाडाजवळ आले. बघा, त्या वडाचं नाव फार वेगळं आहे, भांडीरक. आणि मग त्या बलरामाच्या गटातील श्रीदामा, वृषभ इत्यादी मुलांनी खेळामध्ये बाजी मारली आणि श्रीकृष्ण वगैरे त्यांना आपल्या पाठीवर वाहून न्यायला लागले. म्हणजे जो जिंकणार त्याला त्याच्या पाठीवर जे जिंकले नाहीत त्यांना बसवून वाहून न्यायचं असायचं. असे वेगवेगळे खेळ केलेले आहेत त्यांनी. मग आता हरलेल्या श्रीकृष्णांनी श्रीदाम्याला आपल्या पाठीवर बसवून घेतलं, भद्रसेनाने वृषभाला घेतलं आणि प्रलंबानी बलरामाला घेतलं. असे त्यांचे खेळ चालले. आता त्या प्रलंबाने मुद्दामच केलेलं आहे की बलरामाला पाठीवर घेतलेलं आहे, आणि कारण का की दानवश्रेष्ठ प्रलंबानं ओळखलं होतं की श्रीकृष्णाला हरवणं कठीण आहे आणि म्हणून तो त्यांच्याच गटात गेलेला होता. मग आता बलरामांना पाठीवर घेऊन वेगानं हा पळत सुटला आणि ठरलेल्या ठिकाणाच्या ठिकाणीही त्याच्याही पुढे गेला. आता एखाद्या मोठ्या पर्वता इतक्या वजनदार बलरामांना घेऊन जाता जाता प्रलंबासुरानं चालणं थांबवलं, एकदम मध्येच तो थांबला आणि त्यानं आपलं खरं दैत्यरूप, प्रचंड दैत्यरूप हे धारण केलं. त्याच्या काळ्या कभिन्न शरीरावर सोन्याचे दागिने होते. गौरवर्ण बलरामांना त्यानं पाठीवर घेतल्यामुळं तो असा दिसत होता की जणू काही वीजयुक्त काळ्या ढगानं चंद्राला धारण केलेलं आहे. आता त्याचे डोळे असे धगधगत होते. भयंकर दाढा या भुवयांना जाऊन भिडलेल्या होत्या. ते कसे दाखवतात बघा, अकराळ विक्राळ असे राक्षसांचे चित्र किंवा हे दाखवतात ना, तसं त्याचं होतं रूप. आणि त्याचे केस आगीच्या ज्वाळेसारखे दिसत होते. त्याच्या हातापायातली कडी, मुकुट, कुंडल हे सगळे चमकणारे होते, तरीसुद्धा अतिशय भयानक वाटत होतं. आता श्रीकृष्णाच्या आणि बलरामांच्या अंगावर जे दागिने असतात ते असे मोहक वाटतात, सगळ्यांना त्याची शोभा वाढवणारे वाटतात, पण याच्याकडं मात्र ते या दागिन्यांमुळे तो अतिशय भयानकच दिसत होता. आणि त्याला आकाशात जात असलेल्या पाहून तो आता आकाशातनच जायला लागला आणि बलराम एकदम घाबरले बरं का. अर्थात बलराम सुद्धा तेवढे बलवानच आहेत, पण एक घाबरण्याचं सुद्धा नाटक करता आलं पाहिजे आणि म्हणून त्याला दुसऱ्याच क्षणी आपल्या स्वरूपाची, कारण ते शेषावतारच आहेत ना, आपल्या स्वरूपाची जाणीव झाली आणि त्यांची भीती पळून गेली. मग त्या धन चोरणाऱ्या चोराप्रमाणे आपल्याला चोरून हा आकाशमार्गानं जातोय त्या शत्रूच्या डोक्यावर इंद्रानं जसा पर्वतावर वज्राचा प्रहार करावा, इंद्राचं वज्र कसं होतं, पर्वतसुद्धा भेदून टाकणार होतं. आणि ते वज्र कोणापासून बनवलेलं होतं, तर त्या ऋषींच्या हाडांपासून. तर असा बलरामांनी क्रोधाने त्याला एक ठोसा मारला रे मारला की त्याचं मुस्त मस्तक फुटून गेलं. एवढी शक्ती होती त्याच्यामध्ये बलरामांमध्ये. आणि त्याच्या तोंडातून रक्त यायला लागलं, तो ओकायला लागला, त्याची शुद्ध हरपली. आणि इंद्रानं वज्रानं फोडलेल्या पर्वताप्रमाणे तो मोठे मोठे आवाज करत त्या क्षणी गतप्राण होऊन जमिनीवर पडला. असे काही राक्षस बलरामांनी कसे मारले त्यातला हा दुसरा तिसरा राक्षस आहे. आता बलवान बलरामांनी प्रलंबासुराला मारलेलं पाहून सगळ्या गोपाळांना आश्चर्य वाटलेलं आहे. आणि मग ते वा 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 अगदीच त्याचा जय जयकार करायला लागले. आणि गोपाळांची मनं अगदी प्रेमानं भरून आली. ते त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करू लागले आणि मरणाच्या दारातून जणू परत आलेल्या त्यांना मिठ्या मारून स्तुतीला पात्र असणाऱ्या त्यांची ते प्रशंसा करू लागले. आणि दुष्ट प्रलंबासूर मेल्यामुळं देवांनाही आनंद झालेला आहे. बलरामांवर सगळ्यांनी पुष्पवृष्टी केली आहे आणि शाबास शाबास म्हणून त्यांची प्रशंसा केली. असा तो प्रलंबाचा वध हा बलरामांच्या हातून झालेला आहे. आणि राक्षसांनी अशी वेगवेगळी काही खेळी केलेली असते, त्यांच्याचमध्ये मिसळून वेगवेगळे रूपरंग घेऊन. असंच पुन्हा एकदा गोपांच्या वणव्यातून, गोपांचा वणव्यातून, मग परवाही एकदा परवाच्याही कथेमध्ये तसंच आलेलं होतं. तसंच अजून एकदा हे वनातून सगळे जात होते आणि बलराम आणि श्रीकृष्ण सगळे बरोबर चाललेले आहेत. पण एकदम काय झालं तर ती सगळी गुरं ही वनातून दुसऱ्या वनात जाता जाता उन्हानं तहान लागून अत्यंत व्याकुळ झाली आणि हंबरत हंबरत मुंज नावाच्या गवताच्या वनात शिरली. आता ती दिसेनाशीच झाली. श्रीकृष्ण आणि बलरामांना काही त्यांचा शोधच लागेना. मग त्यांनी काय पाहिलं तर ते गवताचं सगळं वन होतं, त्या गवतामध्ये त्यांची अशी पायाचे तुडवलेली थोडीसे ठसे उठलेले होते आणि गायींनी किंवा गुरांनी दातांनी ओरबडलेलं गवत असं काही ठिकाणी जमिनीवर पडलेलं होतं. त्यांच्या खुरांच्या खुणा होत्या आणि त्याच्या आधारे त्यांनी त्यांना शोधण्याचं सुरू केलं. मग ती मुंजारण्यामध्ये वाट चुकून हंबरडा फोडत होती, तेव्हा त्यांना त्यांनी तिथूनच वळवलं आणि अतिशय सगळे थकलेले होते, तहानही लागलेली होती. तर श्रीकृष्णांनी आपल्या मेघ गंभीर अशा वाणीनं गायींना हाका मारायला सुरुवात केली आणि मग त्यांचा आवाज आल्यावर मात्र ते सगळे हुंकार देऊन त्यांना कळलं की ते कुठं आहेत. आणि तेवढ्यात काय झालं, वनाला सगळीकडून आग लागलेली आहे अचानक, म्हणजे सगळ्या जीवांचा काळच ठरणारी अशी आग लागली. <clears throat> वारे जोरजोरानं व्हायला लागले, आग भडकली आणि आपल्या प्र भयंकर लोळांनी चराचराला ती भस्मसात करू लागली. आता गोपाळांनी आणि गुरांनी पाहिलं की वणवा चारी बाजूनी इतका पेटलेला आहे आणि तो सगळा आपल्याकडेच येत आहे. तेव्हा ते सगळे भयभीत झाले. मृत्यूच्या भीतीनं घाबरलेले जीव भगवंताला शरण जातात, तसे हे सगळे गोप आणि ते सगळे गाई वासरं सगळे भगवंताला शरण आले <clears throat> आणि बलरामांनाही शरण आले. आणि मग म्हणतायत की महावीरा श्रीकृष्णा बलरामा, अत्यंत पराक्रमी बलरामा, आम्ही तुम्हाला शरण आलेले आहोत आणि या दावानलात आम्ही होरपळून जाणार, तेव्हा तुम्ही आम्हाला याच्यातून वाचवा. आणि अशी विनवणी केल्यानंतर शिवाय सांगतात की तू श्रीकृष्णा तूच काही आमचं सर्वस्व आहेस, मग आमचा नाश कसा होणार? हे सर्व धर्म जाणणाऱ्या श्यामसुंदरा, तूच आमचा रक्षण करता आहेस, आम्हाला फक्त तुझाच आधार आहे, असं त्यांनी त्याला खूप वेळा विनवलं. नूनम त्वद्बांधवा कृष्ण न चार्हन्त्यवसीदितुं वयं हि सर्वधर्मज्ञ त्वन्नाथास्त्वत्परायणाः. <clears throat> मग शुक सांगतात की आपल्या बांधवांची दीनवाणी दीनवाणी प्रार्थना ऐकून भगवान हरी म्हणतात की भिवू नका, तुम्ही डोळे मिटा, काहीही होणार नाही. आणि मग त्यांनी सगळ्यांनी डोळे मिटताच या योगेश्वर भगवंतांनी काय केलं, ती भयंकर आग आपल्या तोंडानं पिऊन टाकलेली. बघा, मागच्याही वेळेला तसंच सांगितलेलं होतं की ती आग सगळी त्यांनी प्राशन केली, पिऊन टाकली आणि त्या घोर संकटातून या सगळ्यांना वाचवलेलं आहे, सोडवलेलं आहे. आणि आता त्यांना सगळ्यांना डोळे उघडा म्हणून सांगितलं की लगेच त्यांच्या लक्षात आलं की आपण त्या भांडीर नावाच्या वडाजवळ आलेले आहोत. आपल्या गुरांची आणि आपली दावानलापासून सुटका झालेली आहे आणि सगळे आश्चर्यचकित झाले. मग श्रीकृष्णाला योगेश्वर का म्हटले? योगेशम सच्चिदानंदम आपण रोज म्हणतो ना प्रार्थना, तर योगाच्या सिद्धी सगळ्या त्यांना प्राप्त होत्या, पण त्या सिद्धींचा त्यांनी गैरवापर कधी केला नाही, योग्य वेळेलाच फक्त त्यांचा वापर केलेला आहे. तसंच योगमायेचा प्रभाव आणि दावानलापासून आपलं रक्षण झाल्याचं पाहून ते श्रीकृष्णाला आता देव मानायला लागले. हळूहळू हळू लोकांची दृढ संकल्पना झाली की हा साधा सुधा नंदांचा पुत्र नाही आहे, तर हा परमेश्वर आहे. मग संध्याकाळ झाल्यावर बलरामाबरोबर भगवान श्रीकृष्ण गायींना माघारी वळवून बासरी वाजवत व्रजाकडे आलेले आहेत. आणि मग गोपाळांनी सुद्धा सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांनी त्यांची स्तुती स्तुती केली. पण ज्या वेळेला हे व्रजातून जायचे त्यावेळेला त्या गोपींना सगळ्यांना एक एक क्षण असा शंभर युगासारखा वाटायचा. आणि जेव्हा त्यांचं दर्शन झालं की ते अतिशय आनंदी व्हायचे. तर ते त्यावेळच्या खरं काही गीतं खूप सुंदर आहेत. तुमच्यापैकी कुणाला काही म्हणता येत असतील तर एखादं गीत श्रीकृष्णाचं म्हणा, म्हणजे त्याची प्रार्थना म्हणा किंवा त्याचं कौतुक करणारं असं प्रत्येक वेळचं खरं असं एखादं गीत आपल्याला घेता येईल. तुम्हाला कुणाला माहिती असेल तर घ्या. आता पुढं वर्षा आणि शरद ऋतूंची अशी वर्णन आलेली आहेत की ती व ऋतूंची काही एवढी वर्णन आपल्याला घ्यायचं कारण नाही आहे. सगळीकडं आता वर्षा ऋतू म्हणजे आत्ता जसं आपल्याकडे सगळीकडे पाऊस पडतोय तसं त्या छान वर्षावामुळं श्रीकृष्ण अगदी वृक्षांच्या छायेत जाऊन बसायचे, कधी गुहेत जाऊन बसायचे, कधी कंदमुळं फळं खायची, गोपाळांबर बरोबर रमायचे, कधी पाण्याजवळच्या एखाद्या शिळेवरच बसायचे. असे छान वर्णन, म्हणजे त्यांचं एकूण जीवनच कसं त्यांनी साधं सुधं <clears throat> असं दाखवलेलं आहे. इंद्रधनुष्य त्यावेळेला चमकत होतं, शोभत होतं आणि अहंकार मुख्य कोणाजवळच नव्हता, सगळ्यांचा अहंकार झाकून टाकलेला गेलेला होता. अशा छान वर्णनातनं त्यांनी पुढं किंवा श्रीकृष्णांचं वेणूगीत हे जे आहे ना पहिले ते पाच रासक्रीडा वगैरे पण याच्यामधली खूप सुंदर अशी आहे. तर श्रीकृष्णांचं वेणूगीतही खूप सगळ्या वनराईला धुंद करून टाकत होतं. सगळे वनातील पक्षी हे मुनीच होते खरं म्हणजे. आणि सुंदर पालवी फुटलेल्या झाडांच्या डहाळ्यावर श्रीकृष्ण दिसतील अशा जागी ते किलबिल न करता गुपचूप बसतात मुनी मुनी असल्यामुळं. आणि मग त्यांचं डोळ्यांचं माधुर्य, रूपमाधुर्य पाहतात, त्यांची बासरी ऐकतात. नद्यासुद्धा श्रीकृष्णांच्या बासरीच्या आवाजानं अगदी त्यांच्यामधला सुद्धा प्रेमभाव जागृत व्हायचा आणि तरंगरूपी हातांनी त्यांचे चरण पकडून त्यावर त्या कमळं अर्पण करायच्या.
श्रीकृष्णाला आलिंगन द्यायच्या. इतकं सुंदर वर्णन आहे ना खरं हे. त्यातली श्लोकसुद्धा खूप असे मोहक आहेत बघा. आता गाईसुद्धा कशा करायच्या, गाई कान टवकारून त्याचं वेणूगीत ऐकायच्या. गावश्य कृष्ण मुख निर्गत वेणुगीत पीयूष मुत्त मुत्तभित भितकर्णपुटै पिबन्त्यः शावास्तु नस्तनुपय स्तनपयः कवलास्मतस्थुर गोविंदमात्मनिदृशाश्रुकला स्पृशन्त्यः. अहो, गायींच्या सडातून दूध जर बाहेर पडायला लागलं, स्रवणारं दूध, तर ती वासरं तोंडामध्ये ते तसंच ठेवून तशीच्या तशी उभं राहायची आणि त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू यायचे. किंवा आत्ता मी म्हटलं तसं ते मुनीसुद्धा त्याची मोहक बासुरी ऐकत आवाज करायचे नाहीत, म्हणजे वृक्षरूपात होते. आपल्याला रामायणात सुद्धा वृक्षरूपात मुनी होते हे माहिती आहे. किंवा नद्यासुद्धा कशा, नद्यस्तदा तदुपधार्य मुकुंद गीतम आवर्तलक्षित मनोभव भग्न वेगाः आलिंगन स्थगित भूम मूर्मी भुज भुजैर्मुरारेर गृह्णन्ति पादयुगलम कमलोपहाराः. किंवा सगळे गोपसुद्धा बासरी वाजवत आहेत असं पाहून जे मेघ आहेत त्यांच्या हृदयात सुद्धा प्रेम उचंबळून येत होतं वगैरे, अशी सुंदर कल्पना केलेली आहेत. आणि गोपींना तर भगवंताच्या भक्तामध्ये गोपी सगळ्यात ह्या श्रेष्ठ आहेत आणि त्यांचं भाग्य धन्य आहे असं म्हणतात. कारण आपल्याला पुढची जी कथा पाहायची आहे उद्याला पाहूया आपण ती, की चरणकमलांचा स्पर्श झाल्यामुळं श्रीकृष्णाने बलरामांच्या या एकमेकांचा जणू काही सत्कार करत होते. गोपाळ आणि गाई यांच्यासह मोठा सत्कारच केला जायचा असं त्यांना वाटते. आणि गायींसाठी कोणी गवत देतात, विश्रांतीसाठी गुहा आणि खाण्यासाठी कंदमुळं, असं हा गोवर्धन पर्वत त्यांना सगळं देत असतो. आपल्याला आता गोवर्धनाची पण कथा येणार आहे. तेव्हा सगळ्या त्या गोपी म्हणतात की अगं सख्यानो, जेव्हा हे डोक्याला गाईची धार काढायच्या वेळेला पायाला बांधण्याची दोरी गुंडाळून आणि खांद्यावर फासा टाकून गोपाळांबरोबर गायींना एका वनातून दुसऱ्या वनात जातात ना, त्यावेळी मधुर बासरीही वाजवतात आणि तेव्हा चालणारे हे देहधारी अगदी स्तब्ध होतात, सगळे अचल वृक्षसुद्धा रोमांचित होतात. असं त्या वेणुगीताचं खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे. आणि नंतर मग आपल्याला वस्त्रहरणाचा प्रसंग पाहायचा आहे, तो थोडासा आज सुरू करून देऊ, कारण आता अगोदर चर्चा झाल्यामुळं वेळ किती राहिलाय सांगता येत नाही मला. दादांनी सांगितलं तर लक्षात येईल.
आता हेमंत ऋतू म्हणजे वर्षा आणि हा ऋतू सांगितला शरद ऋतू, त्यातली ही सगळी वर्णनं तरी मी थोडक्यात घेतलेली आहेत. तर ते सुरू झाल्या, ते संपल्यानंतर हेमंत ऋतू सुरू होतो. आणि हेमंत ऋषू ऋतूमध्ये मार्गशीर्षात येतो ना, तर मार्गशीर्ष पौष, तर त्यावेळेला त्या ज्या कुमारी असतात, व्रजांगना, व्रजातील ज्या कम कुमारी असतात त्या एक व्रत करतात. नुसतं हविषान्न खायचं. हविषान्न म्हणजे काय, यज्ञामध्ये जे जे तर्पण केलं जातं किंवा अर्पण केलं जातं ते तूप वगैरे, दूध, तूप एवढ्याच गोष्टी, म्हणजे त्यांनी बाकीचं अन्नसुद्धा व्यव वर्ज्य केलेलं असतं. आणि पहाट झाली, सूर्योदय झाला की यमुनेच्या पाण्यामध्ये त्या स्नान करायच्या, त्याच्या तीरावर देवीची वाळूची मूर्ती करायची, सुगंधी चंदन, फुलांचे हार, निरनिराळे अन्नांचे नैवेद्य, धूप दीप, सगळ्या लहान मोठ्या भेटवस्तू, पानं फुलं पानं फळं फुलं तांदूळ या हे करून त्या देवीची जी कात्यायनी देवीची पूजा करायची. आणि मग तिला सारखी विनंती करायची, प्रार्थना करायची की हे कात्यायनी, हे महामाये, हे महायोगिनी, सर्वांच्या एकमात्र स्वामिनी, नंदनंदनांना आमचा पती कर. आणि देवी आम्ही तुम्हाला नमस्कार करतो या मंत्राचा जप करीत त्या कुमारिका देवीची आराधना करायची. कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंदगोपसुतन देवी पतिं मे कुरुते नमः इति मंत्रं जपन्त्यस्ता पूजां चक्रुः कुमारिका. आता हे कात्यायनी व्रत वगैरे खरं म्हणजे आता नवरात्रात देवीची प प्रार्थना आपण करतच असतो. तर असं सगळं महिनाभर एवं मासं व्रतं चेरु कौमार्य कृष्णचेतसः भद्रकालीन समानर्चुर भूयान नंदसुतः पतिः. कशासाठी? तर हा नंदसुत आमचा पती व्हावा आणि म्हणून त्यांनी सगळं आपलं मन हे श्रीकृष्णाला समर्पित केलं होतं. कुमारींनी नंदन नंदनंदन पती व्हावेत म्हणून महिनाभर भद्रकाली देवीची अतिशय चांगल्या रीतीनं पूजा केली. आणि रोज उषःकालीच पहाट पहाटीच त्या एकमेकींना हाका मारायच्या, एकमेकींच्या हातात हात घालून उच्च स्वरात श्रीकृष्णांच्या लीलांचं गायन करीत यमुना जलात स्नान करण्यासाठी जायच्या. आता तो प्रसंग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता जलक्रीडा करायच्या, पण एक ह्या कथेतनं लोकांना जो श्रीकृष्णाचा खोडे खोडकरपणा दिसतो तो फक्त आपण सामान्य लोक पाहत असतो, पण त्या कथेतनं जे मला जाणवलंय किंवा त्यांना जो द्यायचा आहे पाठ तो खूप एक वेगळा आहे की त्या वस्त्र ठेवून स्नान करत होते आणि म्हणून तटावर वस्त्र ठेवून त्या स्नान करत होत्या. तेव्हा भगवान श्रीकृष्ण हे गोपींचं मनोगत जाणून ते सफल करण्यासाठी त्यांना काय करायचे तर श्रीकृष्ण आपले पती व्हावेत अशी त्यांची इच्छा आहे, म्हणून ते आपल्या मित्रांसह त्या यमुनेच्या काठावर गेले. त्या मुलींची वस्त्र त्यांनी उचलून लगबगीनं कदंबाच्या झाडावर ठेवलेली आहेत आणि बरोबरीचे गोपाळ आणि ते सगळे खदखदा हसायला लागले. <clears throat> तेव्हा श्रीकृष्ण सुद्धा हसत हसत त्यांची थट्टा करायला लागले. आणि त्या जेव्हा म्हणतात की देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी, ते गाणं छान आहे, आपल्याला व्यवहारातही ती गाणी सगळी माहिती आहेत. तर तो म्हणतो की तुम्ही इथं या आणि खुशाल वस्त्र घेऊन जा, मला काय करायचं, तुम्ही व्रत करून तुम्ही कंगलात म्हणून मी काही तुमची थट्टा करत नाही आहे. तर त्या सांगतात, ते म्हणतात की आम्ही कधी खोटं बोललेलं नाही आहे, तुम्ही माझे मित्र, हे माझे मित्रसुद्धा जाणतात की आम्ही कधी काही खोटं वागत नाही. आता तुम्ही एकच अट आहे की एकेकीनं यायचं आणि वस्त्र घेऊन जायचं, नाही तर सगळ्याजणी एकत्रित या. आता ही थट्टा पाहून त्यांना खूप प्रेमाने ते मनं उथंबलेली होती, एकमेकीकडे पाहून हसायला लागल्या, पण त्यांना पाण्याबाहेर यायची लाज वाटायला लागली. मग त्यांनी काय केलं, थोडेसे त्यांचे विनोद झाले, थंड पाण्यात गळ्यापर्यंत बुडालेले त्यांचे शरीर अगदी थरथर कापायला लागली. आणि मग त्या श्रीकृष्णांना म्हणतात की अरे तू असा अन्यायानं वागू नकोस, तू नंदबाबांचा लाडका आहेस हे आम्हाला माहिती आहे, तर व्रजवासींचाही तू सगळ्यांचा लाडका आहेस आणि आम्ही थंडीनं कडकडले आहोत तर आमचे वस्त्र देणारे. मानयं भो कृथास्त्वां तू नंदगोपसुतं प्रियं जानीमोंग व्रजश्लाघ्यं देहि वासांसी वेपिताः. आम्ही थरथर कापतो आहोत तर आमची वस्त्र आम्हाला दे, आम्ही तुझ्या दासी आहोत, तू म्हणशील ते आम्ही करू, तुला धर्म चांगला माहीत आहे, आमची वस्त्र आम्हाला दे. खूप विनवणी करतात, नाहीतर आम्ही नंदबाबांना सांगू. नंदबाबांची भीती घातली की मग आता ते भगवान सांगतात की तुम्ही तशा निरागस आहात, तुम्ही माझ्या दासी मग स्वतःला समजता, मग मी सांगेन तसं करू इच्छिता, मग आता आपापली वस्त्र तुम्ही घेऊन जा म्हणजे झालं, माझं बाकी काहीच म्हणणं नाही. मग त्या कुडकुडत येतात आपलं सगळं झाकून शरीर आणि यमुनेच्या बाहेर आल्या आणि त्यांना थंडी फार थड खड हे व्हायला लागली, कुडकुडायला लागल्या त्या.
योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. धन्यवाद.